अमेरिकेमधील मिनेसोटा या राज्यातील नांगरटी विना शेती करता येईल का हा एक जो व्हिडिओ टाकला होता, तर त्या अनुषंगाने त्याच शेतामध्ये आज आपण ह्या पिकामध्ये उभा आहोत. तर हे सोयाबीनचं क्षेत्र आहे. आता या साधारण याच्यामध्ये कुठलीही मशागत केलेली नाही आणि आपण या ठिकाणी याची वाढ स्टँड जर बघितला तर एकदम सुंदर आहे. कुठलीही कीड याच्यामध्ये नाही, कुठलंही तणसुद्धा नाही. तर याच्यामध्ये हे या ठिकाणी बघा, आपण मागच्या वेळेस दाखवलं होतं की साधारण कुठलीही मशागत केली नाही. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण जे काही डवरं मारतोय ते डवरंसुद्धा मारलेलं नाही आणि मागील वर्षाचे जे काही अवशेष आहेत जर ते सुद्धा अवशेष मक्याचं हे क्षेत्र आहे आणि हे ते अवशेष तसेच पडून आहेत. याच्यामध्ये जर विचार जर केला तर हे जवळपास हे शेंगा बघा, झाडाचं प्लांट पॉप्युलेशन बघा, त्या ठिकाणी हे अशा पद्धतीनं हे सोयाबीन पीक आहे. म्हणजेच आपला जो एक प्रश्न होता की साधारण विना नांगरटीची शेती, तर यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या त्या वाढसुद्धा अतिशय चांगली आहे आणि अगदी झिरो टिलेज जे म्हणतो आपण, तर ते फक्त पेरणी केली आणि त्याच्यात कुठलंही ऑपरेशन केलेलं नाही. ही शेतातमध्ये पेरणी केल्यानंतर याच्यात त्यांनी फक्त एक तणनाशकाचा स्प्रे घेतलेला आहे. याच्यानंतर कुठल्याही याच्यात स्प्रे नाही आणि या पिकाचा आपण स्टँड बघा, एक एकदम सुंदर आहे. अशा पद्धतीनं हे मागील जो आपण व्हिडिओ टाकला त्या अनुषंगानं यामध्ये हेच दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय की पेरणी झाल्यानंतर जवळपास त्याच आठवड्यामध्ये आपण म्हणजे नुकतंच जर्मिनेशन झालं होतं आणि आज रोजी आपण या ठिकाणी हे पीक अगदी चांगल्या बहरलेल्या अवस्थेमध्ये आपण पाहतोय. तर अशा पद्धतीनं ह्यामध्ये कुठलीही मशागत न करता सोयाबीन किती एकदम सुंदर बसलेलं आहे, तर हे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट सोयाबीनचा आहे. तर याचाच अर्थ की कुठल्याही पिकाला जे काही आपण डवरं मारतोय तर त्याची गरज नाही. साधारण याच्यामध्ये आपल्याकडं जो काही डवरं मारण्याचा जो भाग आहे तर हा तणाकरताच आहे, पण तणाचं जर नियंत्रण व्यवस्थित होत असेल तर मात्र याला कमीत कमी मशागत कशी करता येईल, आपल्याला विना नांगरटीचं सुद्धा आपल्याला शेत ठेवून चांगल्या पद्धतीने उत्पादन घेता येईल. अशा पद्धतीनं हा एक सोयाबीनचा प्लॉट आपण मागच्या ज्या शेतामध्ये जो काही व्हिडिओ घेतला त्या शेतामध्ये आपण हा परत व्हिडिओ घेतोय की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये दाखवण्याचा हाच एक प्रयत्न आहे की आपण जे काही त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो त्याच अनुषंगाने या ठिकाणी कुठलीही मशागत न करता अगदी सोयाबीनचं एकदम हे पीक सुंदर या ठिकाणी उभं आहे. ठीक.